नमस्कार, आज आपण बोलणार आहोत एका अशा सिनेमाबद्दल ज्यानं मराठी इंडस्ट्रीमध्ये अक्षरशः धुमाकूळ घातलाय. हो, एका अशा वादळाबद्दल ज्यानं बॉक्स ऑफिसचे सगळे रेकॉर्ड्स मोडीत काढले आहेत. हो, आजकाल कुठेही बघा, इंडस्ट्रीमध्ये फक्त आणि फक्त एकाच नावाची चर्चा आहे आणि ते नाव म्हणजे दशावतार. हा आता फक्त एक सिनेमा राहिलेला नाहीये, तर एक मोठी घटना बनलाय. चला तर मग याच्या यशाची ही गोष्ट जरा जवळून पाहूया. तर मग या वादळाची सुरुवात झाली तरी कशी? दोन हजार पंचवीस मधला सगळ्यात मोठा ब्लॉकबस्टर बनण्यापर्यंतचा या सिनेमाचा प्रवास नक्की कसा होता? चला बघूया. बघा, दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला परिस्थिती थोडी वेगळी होती. जारण आणि गुलकंद सारख्या सिनेमांनी आठ नऊ कोटींची चांगली कमाई केली होती. त्यामुळे इंडस्ट्रीला अपेक्षा होती की आता एखादा सिनेमा दहा कोटींचा आकडा पार करेल. सगळे त्याचीच वाट बघत होते आणि मग आला दशावतार आणि त्यानं सगळ्या अपेक्षांच्या पलीकडे जाऊन बॉक्स ऑफिसवर अक्षरशः धुव्वा उडवला. आपण मोठं यश म्हणतोय, धुमाकूळ म्हणतोय, पण हे यश नक्की आकड्यांमध्ये किती मोठं आहे? चला आता आकड्यांच्याच भाषेत बोलूया. तर सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी ही आहे की दशावतारानं फक्त आणि फक्त तेरा दिवसात वीस कोटी रुपयांचा प्रचंड मोठा डोंगर पार केलाय. मराठी सिनेसृष्टीसाठी हा आकडा खरंच अविश्वसनीय आहे. आता हे आकडे जरा खोलात जाऊन पाहू. सिनेमाचं जे नेट कलेक्शन आहे ते आहे तब्बल अठरा कोटी रुपये आणि जगभरातून झालेली एकूण कमाई म्हणजे ग्रॉस कलेक्शन आहे एकवीस कोटी तीस लाख रुपये. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे जाणकारांच्या मते हा सिनेमा लाईफ टाईम कलेक्शनमध्ये कमीत कमी चाळीस कोटींचा टप्पा आरामात गाठणार आहे. पण बघा, कुठल्याही सिनेमाची खरी परीक्षा वीकेंडला नसते, ती असते कामाच्या दिवशी म्हणजे वीकडेजला. आणि इथेच दशावतार खरा चॅम्पियन ठरलाय. दशावतारनं ही परीक्षा सुद्धा अगदी सहज पार केली. विचार करा, अकराव्या दिवशी म्हणजे सोमवारी ऐंशी लाख, बाराव्या दिवशी मंगळवारी परत ऐंशी लाख आणि तेराव्या दिवशी बुधवारी सुद्धा पंचावन्न लाखांची कमाई केली. कामाच्या दिवशी पन्नास लाखांपेक्षा जास्त कमाई करणं हे सिनेमाच्या प्रचंड लोकप्रियतेचं खरं लक्षण आहे. चला आता या कहाणीच्या सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे वळूया. ही एक प्रकारची डेव्हिड विरुद्ध गोलायथची लढाई होती, जिथे एका मराठी वाघानं थेट बॉलिवूडच्या एका मोठ्या सिनेमाला टक्कर दिली. तर लढत होती दशावतार या आपल्या मराठी वाघामध्ये आणि दुसरीकडे होता बॉलिवूडचा मोठा cinema Jolly L L B three. आता सहसा अशावेळी काय होतं की प्रादेशिक सिनेमांना कमी स्क्रीन्स मिळतात, पण इथे काहीतरी वेगळंच घडलं. मग काय झालं असेल जेव्हा हा प्रादेशिक वाघ त्या बॉलिवूडच्या मोठ्या सिनेमाला भिडला? जे घडलं त्याचा कोणी विचारही केला नसेल. दशावतारची मागणी इतकी प्रचंड होती की मल्टिप्लेक्स मालकांना जॉली एल एल बी थ्रीचे शोज कमी करून दशावतारचे शोज वाढवावे लागले. ही मराठी सिनेमाच्या ताकदीची खरी ओळख आहे, नाही का? आणि हे सगळं का झालं? तर त्यामागचं कारण म्हणजे प्रेक्षकांची क्रेज. फक्त चोवीस तासात म्हणजे एका दिवसात दशावतारची तब्बल बारा हजारांपेक्षा जास्त तिकीटं विकली गेली. मराठी सिनेमासाठी हा एक ऐतिहासिक क्षणच म्हणावा लागेल. पण थांबा, दशावतारचा हा विजयी प्रवास अजून संपलेला नाहीये, कारण त्याच्या समोर आता एक नवीन आणि खूप मोठं आव्हान उभं राहत आहे. एक नवं वादळ दारावर उभं आहे आणि ते आव्हान म्हणजे कांतारा दोन. हो, दोन ऑक्टोबरला प्रदर्शित होणारा हा सिनेमा. कांताराच्या पहिल्या भागाने काय कमाल केली होती हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे हे एक जबरदस्त आव्हान असणार आहे, यात शंका नाही. तर मग ह्या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? दशावतारच्या यशाचा मराठी चित्रपटसृष्टीसाठी काय अर्थ आहे? हा सिनेमा स्वतःमागे कोणता वारसा सोडून जाणार आहे? या सिनेमाची कामगिरी खरंच ऐतिहासिक आहे. तो दोन हजार पंचवीस मधला सर्वात मोठा मराठी हिट ठरलाय. त्यानं वीस कोटींचा मोठा टप्पा पार केलाय, बॉलिवूडच्या मोठ्या सिनेमावर मात केली आहे आणि महत्वाचं म्हणजे कामाच्या दिवशीही हाऊसफुल गर्दी खेचली आहे. आणि म्हणूनच दशावतार आता फक्त एक चित्रपट राहिलेला नाही, तर तो मराठी सिनेसृष्टीसाठी एक नवीन आशा बनलाय. त्याने हे दाखवून दिलंय की जर कंटेंटमध्ये दम असेल तर मराठी सिनेमा किती मोठी उंची गाठू शकतो. पण आता जाता जाता दोन मोठे प्रश्न उरतातच. हा मराठी वाघ चाळीस कोटींचा तो जादुई आकडा पार करू शकेल का? आणि त्याहूनही महत्वाचं म्हणजे कांतारा टूच्या वादळासमोर तो तग धरू शकेल का? याचं उत्तर तर आता येणारा काळच देईल.